आपल्यासोबत कुलस्वामी देवस्थान ट्रस्ट वडदचे व्यवस्थापक राजेंद्र कोंडाजी चव्हाण आहेत. ते या गावचे नागरिक आहेत, इथं मॅनेजर म्हणून आहेत. त्यांना बोलण्याचा, मत मांडण्याचा कायदेशीर अधिकार आहे. जर व्यवस्थापनाबद्दल आक्षेप काही होत असेल तर त्यांची बाजू समजून घेणं हे आमचंही कर्तव्य आहे. राजू शेठ, काय सांगाल, नेमकं काय चाललंय वडजमध्ये?
वाणी साहेब नमस्कार. आज चार पाच दिवसापूर्वी जे काही वडज ग्रामस्थांनी, काही मोजक्या ग्रामस्थांनी जो काही फ्लेक्सबाजी करून भक्तांमध्ये जो संभ्रम तयार केलेला आहे, तर हा विषय फक्त गावापुरता मर्यादित आहे. तसंच बोर्डावरती त्यांनी उल्लेख केला आहे. तर आमचं म्हणणं असं होतं,
त्यांनी बोर्ड लावलाय गावामध्ये, देवस्थान ट्रस्टच्या पुढे. त्यांनी कुठं काय वेगळं कुठं केलं? आपल्याच हद्दीमध्ये लावलाय ना.
परंतु युट्यूबच्या माध्यमातून त्यांनी ज्या बाईट दिलेल्या आहेत त्या तर हा मग ऐक, म्हणजे माझं म्हणणं असं आहे की त्यांनी हा प्रश्न बसूनही मिटत होता.
लोकशाही आहे. तुम्ही पुढाकार का घेतला नाही?
आम्ही त्यांना बोललो होतो, त्यांचे जे मेन आहेत त्यांना आम्ही सहा महिन्यापूर्वी बोललो होतो, संतोषदादा चव्हाण त्यांना बोललो होतो.
कोण मेन कोण? ते काय म्हणाले?
ते म्हटले काय मला गरज नाही बसायची बोलायची. आणि त्याच्यानंतर परस्पर असा उद्योग काही मंडळींनी केलेला आहे. हा काही संतोषदादांनी केला असं मी म्हणत नाही, परंतु जे काही त्यांचं नेतृत्व करत आहेत त्यांच्या नेतृत्वाला आम्ही बोललो होतो, परंतु त्यांनी ते काही त्यावेळेला मनावर घेतलं नाही आणि अचानक अशा पद्धतीनं देवस्थानचं नाव बदनाम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही त्यांना जर सभासदच करत नसाल, वारंवार मागणी करू नये.
तो विषय सभासदाचाच विषय आहे. याच्या आधीच अध्यक्षांनी जे काही त्याला काही कारणं असतील किंवा काही घटना असतील तो विषय अध्यक्षांनी स्पष्ट केलेला आहे.
साहेब, मुद्दा असा आहे, तुम्ही वडदचे आहेत, तुम्ही इथे मॅनेजर, हा भाग कडीवर आपण बाजूला ठेवू, या गावचे आहेत, बोलण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, लोकशाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
सभासद तुम्ही वाढवत का नाही? तुम्हाला तुमच्या कारभाराबद्दल काही भीती वाटते का मग?
ऐका, आता तो विषय तुम्ही अध्यक्षांना विचारलेला आहे.
साहेब, मला मान्य आहे, तुम्ही त्याच्यावर जास्त नका बोलू, इथपर्यंत मान्य, पण सभासद करायची भीती का वाटते?
भीती नाही वाटत, कुठल्याही गोष्टीला नियम असतात. आता मी साधं उदाहरण सांगतो की कुलस्वामी कोऑपरेटिव्ह सोसायटीचं इलेक्शन होतं, त्यावेळेला मतदानाचा अधिकार, ज्यांची थकबाकी आहे त्यांना मतदानाचा अधिकार नाही असं त्यांनी तो एक नियम केला. हा प्रत्येक संस्थेला घटनेला घटना असते. तर तसा नियम जर संस्थेने केलाय तर ज्याला ज्याची थकबाकी त्याला मतदान करता आलं नाही. मग जसाच या ठिकाणी असा नियम आहे की या ठिकाणी राजकीय स्वरूप या संस्थेला लागलं नाही पाहिजे, म्हणून त्यावेळेस घटना बनवताना त्यांनी काही मोजके पंचवीस जणांचं संख्या भक्तगणांची त्या ठिकाणी.
मॅनेजर साहेब, एकोणीसशे त्रेसष्ट ला ट्रस्ट झाली, त्याच्यानंतर मधलं दप्तर कुठं गायब झालं का हरवलं, त्याच्यानंतर दोन हजार नऊ का एकोणीस नव्वदला नवीन लोकांनी येऊन घटना बदलली, त्यात पंचवीस सभासद केले. आता तेच सायकल फिरते. मग तुम्हाला आता सभासद वाढवता येऊ शकतात, तुम्ही घटना बदलू शकता, घटना दुरुस्त करू शकता, का करत नाही?
हे सर्व अधिकार विश्वस्तांना आहेत जरूर.
तुम्ही त्यांची सल्ला करायची ना, इथे मॅनेजर आहे,
ऐका ना, नाही नाही ऐका ना, जरी असलो तरी पण अधिकार विश्वस्त मंडळाला आहे.
तुम्ही त्यांना सांगत का नाही असं करता येते म्हणून?
ती चर्चा एकदा झाली पण होती, तर त्यावेळेला आता आपण मार्गदर्शन कुणाचं घेणार, वकील साहेब किंवा बाबा कोणी, तर त्यांची भूमिकेतून असं आलं की या ठिकाणी तुमच्या ट्रस्टचं जे काही कोर्ट मॅटर चालू आहे, जेणेकरून ब तो निकाल लागेपर्यंत, कारण ती फोर्टी वन डीची केस आहे, ती काय अशी साधी सुधी नाही, म्हणून तो निकाल लागेपर्यंत तुम्हाला या घटनेत बदल करता येणार नाही असं त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितल्यामुळं आम्ही तसा ठराव पुन्हा परत काही केला नाही.
ते जे म्हणाले ते म्हणाले. समजा तुम्ही सभासद करण्याचं वार्षिक सभेमध्ये ठरवलं आणि जर ते पुढे सबमिट केलं तर धर्मदाय आयुक्त निर्णय घेईल, लोकांमध्ये गैरसमज पसरणार नाही,
तसा प्रयत्न एकदा केला होता, तो काही सबमिट तिथं केल्याच्या नंतर लगेच मंजूर होतो असं नाही, तो मंजूर झाला नाही.
सुनावणी होईल, पुढे काय होईल ते होईल.
नाही ना, त्याच्यावरती अजून निर्णयच नाही झाला, निर्णयच झाला नाही.
सभासद वाढवण्याची तयारी आहे का?
हे पहा, ज्या वेळेला कुठल्याही गोष्टीचं संस्थेला जर नियमामध्ये बदल झाला किंवा अधिकार आला तर त्यावेळेला जे विश्वस्त असतील, आताच्या असतील, अजून बदल झालेले असतील, त्यांना तो नियम प्राप्त राहील ना का बाबा तुम्ही आता भक्तगण वाढू शकता. हे करू.
तशी मानसिकता आहे का?
आता मानसिकता तर त्याला काय, आमचं नाही नाहीच आहे. इथं निस्वार्थपणे सेवा करणारा आणि कुलस्वामीला कुलस्वामीचं हित जपणारा अशा मंडळींना कधीच कुलस्वामीच्या इथं सेवा करू नका असं कधीच नाही ना.
तर तुम्ही निस्वार्थ शब्द वापरला.
हो,
समोरची मंडळी असं म्हणतात की इथे जे काही कर्मचारी आहेत ते म्हणाले ते आम्ही इथे मोफत सेवा देऊ, बहुतेक त्यांचा उंगली निर्देश राजेंद्र चव्हाण यांच्यावरच असावा.
असू द्या, हा त्याच्यामध्ये स्वार्थ म्हणू शकत नाही ना आपण.
पगार घेता ना,
ऐका ना, मग पगार घेतो तो तो आपण मेहनतान या ठिकाणी वेळ देतो. आज
फुकट काम करीन असं म्हणाले होते का?
बोललो होतो, माझी आजही तयारी आहे.
शब्द काय पाळला नाही तरी पगार घेताच.
ते जे म्हणतात ना, ऐका, ते जे म्हणतात ना की बोललो होतो मी, इथून मागं घेतलेला आहे पगार भरायला तयार आहे, आणि इथून माग आणि आतापर्यंत इथून पुढे पण माझ्या इतका वेळ त्यांनी द्यायचा आणि या ठिकाणी विनामूल्य सेवा करायची,
तुमच्या गावचे सरपंच आहेत, सरपंच आहेत, त्यांनी पण बाईट दिली, त्यांनी पण नाराजी व्यक्त केली.
कुठला अधिकार नसताना.
कुठंतरी चर्चेने प्रश्न सुटू शकतो.
आता हे पहा, त्यांच्या बोलण्याला कितपत अर्थ आहे आणि कितपत हे, ऐका ना ऐका ना, त्यांच्या बोलणे जे आहे ते असे पण म्हटले की यांच्यापेक्षा नारायण शिंदे आज दहा पटीने चांगले होते.
गावचे सरपंच आहे, प्रथम नागरिक आहेत.
नारायण शिंदे कसे चांगले होते हे आम्हाला सांगावं त्यांनी ना, समा पुन्हा त्यांची बाईट घ्या. नारायण शिंदेची चांगली चांगली कामं कोणती, मग नारायण शिंदेने इथं काय काय केलं हे आम्ही वेळ आल्यावर सांगू शकतो ना.
काय आर्थिक भानगडी केल्या,
हे पहा, आर्थिक असू, समाजात वागण्याच्या पद्धती असतील, कुठलीही बाब, आणि हे त्यांना माहिती आहे.
इथले पैसे वापरले, इथले पैसे वापरले.
नाही नाही हे त्यांना माहिती आहे. याची बद्दल आर्थिक व्यवहाराच्या बाबतीत धर्मदाय ठिकाणी केस चालू आहे. बाकीच्या गोष्टी आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत, त्यांनी इथं कसं वागले, काय केले,
मग आता ज्या मंडळींनी फ्लेक्स लावला ही सगळे तुमचे मित्र असतील, नातेवाईक असतील, भावकी असेल, त्यांना आव्हान काय?
त्यांनी फ्लेक्स लावला त्याबद्दल आव्हान आम
एकत्र बसा, चर्चेने प्रश्न सोडवा या संदर्भात.
हे पहा, आव्हान आम्ही त्याही वेळी केलं होतं, आताही त्यांनी गाव मिटिंगला बसावं आणि गावातल्या सगळ्याच विषय त्यामध्ये आपण घेऊ, नुसता देवस्थानचा नाही. मग पर ग्रामपंचायत असेल, आळंदीची धर्मशाळा असेल, मारुती मंदिर असेल, हा सगळा विषय आपण घेणार आहोत. आणि ते जर म्हणत असतील की या ठिकाणी चांगलं कॅन्टीन पाडलं आणि यांनी नुकसान केली, तर ते कॅन्टीन वीट बांधकामाचं होतं, ते पत्र्याचं होतं, त्याची दुरुस्ती आपल्याला क करणं त्यालाही चार पाच लाख रुपये खर्च होता. परंतु नंतर आपल्याला ब वर्गातून त्या ठिकाणी भक्तनिवास मंजूर झालेला आहे आणि ते भक्तनिवास आपण तीन मजली बांधणार आहे. त्याच जागेमध्ये तळमजल्यामध्ये पुन्हा आपण कॅन्टीन करणार आहोत, वरती दोन मजल्यामध्ये भक्तनिवास करणार आहोत, जेणेकरून त्या ठिकाणी दोन रुपये देवाचा त्या ठिकाणी कुठून तरी फायदा होईल, उत्पन्न वाढेल आणि भक्तांची सोय होईल.
इथे प्राथमिक आरोग्य केंद्र तुम्ही इकडे कोपऱ्यात बांधलं, वास्तविक ते गावात असायला पाहिजे. तिथे रुग्ण डॉक्टर आहेत का?
त्यावेळेला मीच होतो, ऐकून घ्या, ज्या वेळेला शताईंनी फोन केला की तुमच्या गावासाठी उपकेंद्र मंजूर होतोय, त्यासाठी पाच गुंठ जागा पाहिजे, तर आमच्या गावात अशी कुठेही एकच एकत्रित आता दवाखाना म्हणजे असं तर थोडं आहे का माझी दहा बाय वीसची जागा अमुक असं वाटून वाटून बांधणार आहे. एका ठिकाणी पाच गुंठे जागा शिल्लक नव्हती. ते नंतर तर पाच गुंठ्यासाठी जागा शिल्लक नसल्यामुळे ताई म्हटले अजून जर जागा शिल्लक असेल म्हणजे तुमच्याकडे दहा पंधरा गुंठ जागा जर असेल तर सव्वा कोटी रुपयाचा. आता कुठलीही गोष्ट करताना आपल्याला थोडे भव्य दिवे झाल्यावर चांगलंच वाटतं. तर ताई म्हटली तुमचं गाव आणि परिसरासाठी ह्या जो उपकेंद्र आहे हे आजूबाजूच्या वस्तीसाठी पण त्याचा उपयोग होईल. तर म्हटलं ताई आमच्याकडे गावामध्ये जागा नाही, परंतु देवस्थानची जागा आहे, आम्ही चर्चा करून पाहतो. त्याच्यानंतर आदल्या दिवशी चर्चा केली सगळ्या विश्वस्तांनी का बुवा आरोग्य केंद्र म्हणजे काय तिथं काय असा व्यवसाय नाही, हे सर्व नागरिकांसाठी गरजेचं आहे, तर आपण देवस्थानची पंधरा गुंठे जागा त्यांना आरोग्य केंद्र बांधायसाठी संमतीपत्र देऊ.
त्याच्यानंतर हे जर म्हणतात ना की वडज गावासाठी ट्रस्ट बिनकामी आहे, तिचा फायदा नाही. आता इथं फायदा तोट्याचा विषयच नाही, परंतु काही महत्त्वाच्या गोष्टीला जागा लागती. ही जागा आमच्या वडज गावामध्ये ग्रामपंचायतीच्या मालकीची कुठं जास्त शिल्लक नाही आणि वैयक्तिकही कोणी देऊ शकत नाही. त्याच्यासाठी सुद्धा देखील साडेपाच कोटीचा तो प्लॅन्ट आहे, तो जाग्याअभावी परत जाण्याच्या मार्गावर होता. तो सरपंचांनीच आम्हाला सांगितलं की बा आपल्याला तो प्लॅन्ट आपण इथं मंदिरात करू शकतो, त्यासाठी जागा पाहिजे. तर आम्ही या ठिकाणी सगळ्या विश्वस्तांनी सांगितलं की बाबा पाण्याचा प्रश्न आहे, त्याचा उपयोग उद्या देवस्थानला पण होईल, म्हणून हे इथून ती ग्रामपंचायतच्या चांगल्या कामासाठी ती जागा पण दिली. आणि ह्यांनी सांग हे सांगतात का असे लई हे आहे, असे लई कामं आहेत की जेणेकरून ती आज I T I I T आयच्या माध्यमातून वडज गावातील गो गोरगरीब विद्यार्थ्यांना सवलत दिली जाते. इथं सामुदायिक सोहळ्याचं जे मंगल कार्यालय आहे त्याच्यामध्ये सिंगल लग्न करणाऱ्याला देखील पाहुण्यांकडून आपण बाहेर जी काही फी घेतो त्याच्यामध्ये दहा हजार रुपये सूट वडज गावच्या मंडळींना आहे. आणि हे म्हणतात की देवस्थान, आणि देवस्थान म्हणजे हे करतो मी काही आम्ही करत नाही, हे देवाचंच आहे, हे तुमचं सगळ्यांचं आहे, पण त्याचा उपयोग सगळ्यांना होतोय हे मला सांगायचे.
मी एवढा जर पुढाकार एवढा जर तुमचा पुढाकार आहे तर एकत्र बसत का नाही?
काय आम्ही करतोय ना आम्ही नाही.
आणि ज्यांची नाव आहेत पैकी एखादा तुमचा मित्र आहे का?
तुम्ही नवानी साहेब वारंवार त्याच मुद्द्यावर येता. आम्ही बसायला तयारी आहे.
साहेब, माझा प्रश्न यासाठी आहे का जी नावं आहेत त्यातला एखादा मित्र आहे?
त्यातला मित्र म्हणजे सगळी गावचीच आहेत ते,
नाही, माझा प्रश्न आपा एखादा जवळचा मित्र आहे की बाबा त्याच्याशी तुम्ही बोलू शकता,
त्यांनी ना मित्र म्हणजे सगळ्यांशी मी बोलू शकतो असं नाही किंवा सगळे बोलू शकतात, पण त्यांनी हे आम्हाला कल्पना न देता हा उद्योग केला, त्याच्यामुळे आज त्या बोर्डामध्ये असलेले सगळे एक एकाचही बोलायची इच्छा नाही.
बोलायची इच्छा नाही संतोषदादा चव्हाणांची,
संतोषदा बोर्डावर नाही
पण त्यांच्याशी तुम्ही बोलू शकाल का की आपण एकत्र बसू, चर्चेने प्रश्न सोडू?
हा विषय. आता मी विश्वस्त मंडळ असतील किंवा ग्रामस्थ आहे, ग्रामस्थ यांना त्याने सगळे एकत्र बसा, मी पण त्यांच्यात आहे ना. तर मी पुढाकार घेऊन अंगावर घेण्यापेक्षा उद्या नाही नाही अंगावर म्हणजे कसं होतं,
नाही, अंगावर घ्यायचा काय प्रश्न? किंवा आपण विश्वस्तांना पण सांगू एकत्र बसा, इथं आम्ही काही पैसे खाल्ले असेल तर आमच्यावर कारवाई करा. राहिला प्रश्न सभासद करण्याचा, तर सिस्टमने जे काय असेल ते होईल. आम्ही गावासाठी काही करत नाही असं जो ब्लेम आहे तर हे हे गावासाठी केलंय. चर्चेने प्रश्न सुटतो.
चर्चा करायला आमची तयारी आहे. आम्ही काही त्या बोर्ड लावलाय म्हणून तयार झालोय असं नाही. सहा महिन्याच्या आधी संतोषदादाला विचारा, आम्ही पुण्यामध्ये आमची भेट झाली धर्मदाय कोर्टाच्या खालीच, ह्या केशीच्या तारखेसाठीच गेलो होतो. त्यावेळेला मी स्वतः म्हटलं म्हटलं
संतोष दादा तिथं कशाला आलते?
ते केशीला चालते ना, त्यांनी तिथे हे केलं ना, या केशीच्या संदर्भात येत होते ना ते बाजूच्या विरोधात बरोबर.
तुमच्या बाजूने का विरोधात? संतोष दादा विरोधात आहे का?
संतोषदादा देवस्थानच्या विरोधात जी केस चालू आहे त्यांच्या बरोबर येत होते.
अच्छा, कुठली केस चालू आहे?
फोर्टी वन डीची चालू आहे.
काय फोर्टी वन डी म्हणजे काय?
फोर्टी वन डी म्हणजे गैर का आपल्या या ठिकाणी जो कारभार केलाय तो घटनेला धरून नाही केला.
काय आर्थिक घोटाळा वगैरे नाही ना?
आर्थिक घोटाळा असतोच ना त्याच्यात, त्याच्यामुळं तर ते आर्थिक घोटाळे आहेत. आता ते सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु या ठिकाणी वेळ आल्यावर आपण सांगणार.
एखादा मुद्दा एखादा मुद्दा
एखादा मुद्दा तर आता नारायण शेठ अध्यक्ष होते त्यावेळेला, त्यांनी देवस्थानच्या पैशातून स्वतःच्या जमिनीला भिंतीचं वाल कंपाऊंड करून घेतलं दगडीमध्ये. त्याची केस चालू आहे तिथं. त्यांनी कबुली पण दिली का ह्या भिंतीचे पैसे देवस्थानमधून वापरलेत, पण त्याच्यावर त्यांनी दुसरं उत्तर दिलेलं आहे. ते आता ते ज्या वेळेला निकाल लागेल ना त्यावेळेला तो सर्वच बाहेर पडेल. आता कसं होतं, आज ही मीडिया आहे, आज मी इथे एक बोललो का याचा गैरअर्थ काढून दुसरीकडे त्याचा.
त्यांच्याविषयी तुम्ही काय वेगळं की तुम्ही कालव्याच्या जागेवर तिथं खोल्या बांधल्या,
कालवेच्या जागेवर खोल्या नाही बांधल्या, तिथं ते जे तात्पुरते आपल्याला हे जे
तात्पुरतं दगडाचं पॅक बांधले, दगडाचं बांधकाम आहे, सर वरून पत्र आहे, पत्र सर मागच्या बाजूने काय सर खालून बांधकाम करून आणले ना वर,
दगडाचं नाही, ते पत्र्याचे पत्र्याचे तुम्ही तुम्ही जमली करा ते पत्र्याचे पत्राचे ते कॅनलचं बांधकाम आहे. भिंती भिंत जी पडली होती ना, नाही नाही ही भिंत जी पडली होती ना, त्या भिंतीची पहिले आम्ही हे करून घेतली, डागडुजी करून घेतली केली.
ते बांधकाम तुम्ही केलं की नाही? डागडुजी केली, त्याच्यावर शेड उभं केलं, टेम्पररी आहे,
त्याच्यावर शेड नाही उभं केलं, त्याच्यावरती तात्पुरतं हा ते रूम म्हणजे ते काही शेड नाही, ते आपण यात्रेच्या इतर वेळेला बघायचे.
दहा अकरा खोल्या आहेत. अहो सर तिथे दुकान आहेत काय आता?
अहो दुकानं म्हणजे ते काही त्याच्यातून देवस्थानला फार उत्पन्न आहे असं काही नाही, उत्पन्नाचा विषयच नाही तिथं, तो आपण सोय म्हणून केली.
एक रुपया तरी उत्पन्न आहे की नाही? तिथं सरकारी जागेमध्ये अतिक्रमण का केलं?
ऐका आता त्या ज्या त्या ठिकाणी जे काही हे आहे, गावातील दोन मुलींनी कृषी कन्या नागरी सुविधा केंद्र उभारलेलं आहे, त्यांच्याकडून आपण भाडं नाही घेत, तो त्यांना
प्रश्न साहेब असा आहे, प्रश्न असा आहे की जी जागा आपली नाहीच त्या जागेवर तुम्ही पत्र्याचं शेड केलं, खर्च कशातून केला? ट्रस्टमधून केला. मग जे आपल्या मालकीची जागा नाही तिथं असा खर्च ट्रस्टमधून कसा करता येतो? आणि हा जागा बळकावण्याचाच प्रकार आहे.
जागा बळकवणे किंवा हा प्रश्न म्हणजे पाटबंधारे विभागाला माहिती आहे तो सगळा विषय. पाट नाही परमिशन दिली नाही त्यांनी, परंतु त्यांनी त्या त्यावेळेला एक सांगितलं का आम्हाला ज्या वेळेला अडचण येईल त्यावेळेला आम्ही ते काढू.
त्यांची परवानगी आहे, बिंदास आमच्या जागेवर शेड बांधा.
त्या आम्ही अशा बेसवरती त्या ठिकाणी पत्र्याचे गाळे उभे केले. ते भविष्यात त्यांनी काढून जरी घेतली तरी त्यामध्ये हा देवस्थानची हरकत नाही. तिथं फार
मंडळी आपल्या सोबत होते राजेंद्र कोंडाजी चव्हाण, अतिशय सरळ मार्गी माणूस आहे, तब्येतीने दष्टपुष्ट आहे, जे बोलणार तसंच वागणार. त्यांचं म्हणणं आहे ते ठीक आहे, गाळे बांधले बांधले लोक व्यवसाय करतात नाही करतायत, काही सामाजिक काम आहे, पण जलसंपदा विभागाला काढून घ्यायची असेल तरी आमची हरकत नाही. त्यांनी ही पण भूमिका दाखवलेली आहे की चर्चा करायला आमची कधीही तयारी आहे. त्यांना कोणाबद्दल आक्षेप पण नाही, पण ज्या मंडळींनी फ्लेक्स लावलाय त्यांच्याशी माझी बोलण्याची इच्छा नाही असं यांचं आजचं मत आहे, ती आजची मानसिकता आहे. सुरुवातीला कोणी पण एखाद्याशी भांडला की तेवढ्यापुरतं टेम्पररी मत त्याच्याबद्दल नकारात्मक मत असतंच, म्हणजे पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती, म्हणजे संतोषदादा चव्हाण असेल, सुनील चव्हाण असेल किंवा त्यांच्या मागे कोण असतील नसतील, ते सगळ्यांना की मंडळींनो एकत्र बसा, चर्चेने प्रश्न सोडवा. एकोणीसशे त्रेसष्ट ला स्थापन झालेली ही ट्रस्ट जुन्नर तालुक्यामध्ये एक नावाजलेली संस्था आहे. इथं लग्न अल्पदरात होतात. लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. चर्चेने प्रश्न सुटतो. चर्चा करायला काय अडचण येत असेल तर आमची मदत लागली तरी आम्ही मदत करू. ट्रस्ट बदनाम नाही झालं पाहिजे. त्यांच्या काही सूचना असतील तर त्यातनी मार्ग काही काढला पाहिजे, परंतु संवाद ठेवा. संवाद राही नाही राहिला तर अशा प्रकारच्या घटना घडतात. योग्य बोध घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, वडज.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.